हरी कसं असतंय, नवीन नवीन नाव अजून सुरुवात होऊ लागली, कशाला काही बोलावं म्हणलं, ही लईच माझ्या मागं लागलंय. हा गाडीवर माझ्या बसून येतोय माग, पुढे आलेला पाऊस मला ती बी सूट पॅन्ट मग कोट लई घातला येणं. तीन बार म्या भिजलो आणि आवाज ह्याचा बसलाय.
अरे तुला उगो पगार दिलो का का एस टी चालवायला?
ही बघा असली अवलाद, ही जातच कलम केलेली आहे. ही मला कसं गुणानं बोलल, गोड बोलल यानं.
आमच्या लोकात नसते असं.
पण सो सोनार की एक लवार की एक ध्यान ठेवू.
तू ये लवाराकड.
चंदनाचे सर येणार नाही अरे बाबळीच्या लाकडाला, आणि बसव कल्याणच्या पोराची बराबरी येणार नाही ह्या तर निलंग्याच्या माकडाला.
अरे त्या देवळातल्या माकडाला लंका जाळ्या लंका ध्यान ठेव.
ज्याचं काम त्यानंच करत जावं, जास्ती आगाव बोलत जाऊ नये. हाय का नाही महाराज?
उठल्यावर सांग, उठल्यावर सांगतो तुला.
माकड बैसले कीर्तनी, ह्याला नकळे हरिनामाची कहाणी. अरे घुबड पाहे चोवीकडे आणि याला नकळे हरिनामाचे पवाडे. किरव्या नावडे कस्तुरी, दर्पण न आवडे नकट्या नारी. स्वान जरी बैसविले पालखीवरी, अरे वरिमान करून भुंकी तसे. तुकाराम महाराज म्हणतात कुत्र्याला पालखीत घेऊन जर हिंडाय चालू केलं तर त्याचा भुकायचा स्वभाव गेला नाही. ही अवलाद तिच्यातली आहे. ही अवलाद जर जरा लाईट गेली तर जा रातभर झोपत नाही. जरा लाईट गेली, फॅन बंद झाला की रातभर झोपत नाही. हा ह्याला कष्टाची भाकर माहित नाही. हा आणि उगून असतो टणांग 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 टणांग. अरे झीज झिजल तवा तुला कळतंय काय परमार्थन, काय प्रपंचन, काय जग नाही. हा अरे स्वान जरी बैसविले पालखीवरी, वरी मान करून भुंकीत तसे. तुका म्हणे सांगू किती आणि मूड सांगितलं तरही नाही ऐकती. संत पायासी जोड दे रे हरी, संत पायासी जोड दे रे हरी, संत पायासी जोड दे रे हरी, संत पायासी जोड दे रे हरी.
संत पायासी जोड दे हरी, संत पायासी जोड दे हरी, संत पायासी जोड दे हरी, संत पायासी जोड दे हरी,
संत पायासी जोड दे रे हरी, संत पायाची जोड दे रे हरी, संत पायाची जोड दे रे हरी, संत पायाची जोड दे रे हरी.
संत पायाची जोड रे हरी, संत पायाची जोड रे हरी, संत
पायाची जोड दे हरे.
रे हरी.
अरे थाक रे थाक, अरे तुझा उंच नाही किरे नाक, तुझा देह करीन पाक, अरे तुझ्या जन्म मरणाच्या गोष्टी तुझा, अरे तुझे आई बाप ठाऊक आहेत मला, तू तर माझ्या दाशीच्या दाशीपासून झाला.
एवढं लांब आहे बघ.
अरे तुझे कच्चे मडके घेऊन अरे जाकी तुझ्या तू घराला, पाटमोरा उभा काराशी, सन्मुख नाही तू वळकिली मजशी, जरी तुझ्या उघड्या कर चारी वेशी, आता पळून जाशी कोणत्या दारी रे.
चारी वेसी
विश्वामित्रासारखा ऋषीश्वर दिवसाच्या करोणी अंधकार, अगस्त ही लोप अगस्ती ही लोपा मुद्रा, हाही खेळ अरे म्याच केला की रे गारुड्या.
अंधकार
अरे मी थाक कैसा दिदला, चंद्र सूर्य उभा केला, इंद्रा हे व्यसनीला भ्रांती पडेल, अरे झाकून का नाही गेला रे.
व्यसनीला.
या या
वापिटी मास्तर
माणसं असले पाहिजे हो. कसा आहे मोहळाचा गड्डा असे लेवणी. आणि हे बघा तुंतुन, अहो माझ्या माग लागतंय माय, मी खरं काय तर म्हणलो तो का माय जागे हाव का नाही माय.
माय मला डांबराच्या अवलाद म्हणलं का नाही, मी पहिल्या सुर काय म्हणतो होय माय.
असंच झालं. परवा दिवशी कार्यक्रम होता महाराज, पहिलाच माझा गण चालू, एक माय गडबडी गडबडी नाली भारुडा आहे काय समोर बसली आणि पहिल्याच गणाला झोपी गेली आणि झोपीमध्ये असंच करायची असंच करायची. म्या जवळ गेलो आणि म्हटलो माय असं का करला लाव? त्या मायनं म्हणली तसं नाही बाबा, तुझं भारूड चालू झाले म्हणून गडबडी गडबडीनं घरला किल्ली घालून आलो, इथून ओढून बघलली म्हणली गच्च बसलाय का नाही. अवघे जाणू प्रपंच सार, अरे एका जनार्दनी तू राही स्थिर, अरे गारुड्याच्या पोरा. माणसानं स्थिर राहिलं पाहिजे, समाधान राहिलं पाहिजे महाराज. हा, जिथं समाधान आहे तिथं शांती आहे, तिथं सुख आहे. नुसता हाव करून का उपयोग नाही, खरं आहे का नाही? होय हो महाराज. महाराजाने आम्हाला गावाला हिनीच पोहोचले बघा. तुमचं मनापासून आभारी आहे. जाताना नेऊन सोडा. असं कस रंगात आलं या पोर, अरे बघतो मी अंगात तुझ्या किती जोर. अरे होऊ दे सामना समोरा समोर, होऊ दे सामना समोरा समोर, होऊ दे सामना समोरा समोर.
होऊ दे सामना समोरा समोर, होऊ दे सामना समोरा समोर, होऊ दे सामना समोरा समोर.
हो ठाल विठ्ठल विठ्ठल. वा. हो.